नमस्कार मित्रांनो, आज जवळजवळ 4 ते 5 मैदान पार पाडत आहेत आणि सर्वत्र चर्चा होती की बकासुर आपल्याला भोर मैदानात पाहताना दिसेल, पण बकासूरने धप्पा देत अचानक वाठारमध्ये दाखल झाला आहे. बकासुर वाठारमध्ये दाखल झाला आहे. मग सर्वांनाच प्रश्न पडला असेल, बकासुर नक्की कोणत्या मैदान कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, वाठार मैदानाचे लाईव्ह काढण्यात चालू आहेत. त्यामध्ये बकासूरची चिठ्ठी गट क्रमांक 5 तास क्रमांक 5वर निघाले, म्हणजेच काय तर बकासुर आपल्याला गट क्रमांक 5 तास क्रमांक 5वरती पाहताना दिसेल. तर या मैदानासाठी बकासूरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासुर आज एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर बकासुर या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हे मैदान तुम्ही B3 लाईव्हला पाहू शकता. या मैदानात एक नंबरला बक्षीस आहे 1 लाख रुपये. तर कमेंट करून नक्की सांगा, एक नंबरचा मानकरी कोण होईल, 1 लाखाचा मानकरी कोण होईल? सात मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.